नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
स्वामी समर्थ सेवा केंद्रात नवनाथ पारायण सोहळा संपन्न. चारशे सव्वीस महिला व पुरुष भाविकांनी नोंदवला उत्स्फूर्त सहभाग. श्रावण मासानिमित्त वसमत शहरातील बँक कॉलनी वसाहतीमधील श्री स्वामी समर्थ महाराज सेवा केंद्रात नवनाथ एक दिवसीय पारायण सोहळा अत्यंत उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्यात चारशे सव्वीस महिला व पुरुष भाविकांनी सहभाग नोंदवला. ही पारायण सेवा सकाळी सहा ते दुपारी चार वाजेपर्यंत चालली. त्यानंतर महाप्रसादाने पारायण सोहळ्याची सांगता करण्यात आली. दरम्यान आगामी काळात पाणी पाऊस मुबलक होऊन बळीराजा सुखावा, नागरिकांना सुख समृद्धी लाभावी, तसेच देशावर व हिंदू धर्मावर संकट येऊ नये यासाठी प्रतिवर्षी श्रावण महिन्यात नवनाथांचे पारायण करून श्री स्वामी समर्थ महाराजांना साकडे घातले जाते. पारायण सोहळ्यासाठी सेवेकरी श्यामभाऊ देशपांडे, आतिश अग्रवाल, अशोक काळे, योगेश गट्टानी, रितेश कोटलवार, संजय स्वामी बिडकर, आकाश गायकवाड, अनिल कोसलगे, श्रीमती बिडकर, श्रीमती कृष्णुरे, उज्ज्वला कोसलगे, अर्चना देशमुख आदींनी परिश्रम घेतलं.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.